कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आपल्यासोबत आज बोलण्यासाठी खंडेराजुरी येथील प्रगतशील शेतकरी निलेश कुमार जाधव आहेत. त्यांचा एका भाग प्रकाशित आपण केलेला होता. पोल्ट्री व्यवसायामध्ये ते त्यांचं नाव चांगलं मोठं आहे. कशा पद्धतीने येणाऱ्या हिवाळी ऋतूमध्ये पोल्ट्रीची काळजी घ्यावी हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जाधव साहेब नमस्कार. सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा, तुमची अगोदर मुलाखत झाली होती, हिवाळ्यामध्ये पोल्ट्रीची कशी काळजी घ्यावी जरा सविस्तर सांगा.
आता हिवाळ्यामध्ये सविस्तर पहिला म्हटलं तर काळजी जास्त घ्यायला लागते पावसा आणि उन्हाळ्यापेक्षा, कारण थंडीचं प्रमाण वाढलं जातं आणि शेडमध्ये टेम्परेचर लागतं, त्यामुळे शेडमध्ये टेम्परेचर एक 35 डिग्री मेंटेन ठेवायला लागतं शेडमध्ये.
हं. बर. हं.
त्यामुळे जे साईडचे कर्टन असतात ना ते खाली घेतले जातात दिवसा, आणि जर पाऊस आला ना तर ते वरती पक्ष्यांना कसं असते लाईट सूर्यप्रकाश पण पडला पाहिजे, त्यांची वाढ चांगली होते त्यामुळं.
बर. हां. ओके. बर. मग मला सांगा जाधव साहेब, उन्हाळ्या आणि पावसाळ्यापेक्षा हिवाळ्यामध्ये जास्त काळजी घ्यावी लागते. हिवाळ्यामध्ये जास्त मर होण्याची शक्यता असते का मग?
हा, हिवाळ्यामध्ये जास्त मर होण्याची शक्यता असते, कारण कसं होतं वाऱ्यामुळे ते बाहेर कसं होतं व्हायरस ते पसरू शकतात ना. कारण एक काय होतं, जे आपली खाली पिल्ल्यांच्या खाली जी तूस असते ना ती तूस ओली राहते, ती ओली राहिल्यामुळे त्यात बॅक्टेरिया तयार होतो आणि बॅक्टेरिया तयार झाल्यामुळे ते काय होतं, ते गॅस तयार होतो आत.
हं. हां. बर.
आत गॅस तयार झाल्यामुळे ते पिल्ली जर एका जागी चिटकून बसली ना तिथं गॅस तयार झाल्यामुळं जाऊन ते डोळ्यातनं पाणी येणे किंवा ते गरम होऊन हीट होऊन पिल्ली चुरा होणे, एका जागी पिल्ली बसणे, ह्यामुळे अशा गोष्टी जास्त होतात.
हं, हं. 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 हं, हं. हं. ओके. मग टेम्परेचर मेंटेन करावसाठी तुम्ही काय करून घेताय?
आम्ही जे आपलं गावरान पद्धतीचं असतं, जे मडकं असतं माहिती आहे मडकं, त्यामध्ये आपण काय करतो, त्यांना होलं पाडतो आणि त्यामध्ये आपला कोळसा असतो ना, कोळसा ठेवतो आणि त्यामध्ये धूर करतो आणि त्यात लिंबाचा जो पाला असतो ना आपला, तो लिंबाचा पाला टाकतो.
हं. हं. हं.
त्यामुळे काय होतं, लिंबाचा पाला टाकल्यामुळे लिंबामध्ये जे घटक असतात त्यामुळे जो बॅक्टेरिया ते आहे ना, हे कीटक जे असतात ना ते मृत्यू होतात त्यामुळे.
हं. बर, बर. हां.
आणि जे आपले औषध असतात B904 असतं, फॉर्म्युलिन असतं, हे दोन स्प्रे असतात.
हं.
ते B904चा स्प्रे देतो आम्ही आणि फॉर्म्युलिन जास्त ते शेडच्या साईडने आत तुशीमध्ये टाकतो, किंवा जर ओली झाली ना त्यामध्ये चुन्याचं जे आपलं पीठ असतं ना ते त्या शेडमध्ये पीठ टाकतो.
हं. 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 हं.
ओके. मला सांगा की तुम्ही म्हणाला की तूस ओली राहण्याची शक्यता असते. ते तूस कशामध्ये म्हणजे थंडीमुळे ओली राहण्याची शक्यता असते का बाहेरून पावसाचा मारा वगैरे होतो म्हणून असं काय झालेलं असतं?
हां, तसं टेम्परेचर लो झालं म्हणजे काय होतं, पक्षी एका जागी गोळा होऊन बसतो आणि पाऊस जर आला ना, पावसाचे कण तूच पण आत, पावसाचे मूल छिद्रे पण आत येतात आणि त्यामुळे ते ओली राहते.
हं. हं. हं, हं, हं.
आणि शक्यतो कसं होतं, पिल्ली जर जास्त एका जागी गोळा झाली ना तिथं पण ते थोडं ओला होतं तिथं.
हं. हं. आता मला सांगा की पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये पोल्ट्रीची जास्त काळजी घ्यावी लागते. ते बॉयलरला पण तसंच आहे आणि गावरानला बी तसंच आहे का?
बॉयलर केअर केली जाते, गावरानची इतकी नाही आहे.
हां.
बॉयलरला जास्त केअर करायला लागते, गावरानला एवढं नाही.
हां.
गावरानचा पक्षी कसा असतो, जास्त ऍक्टिव्ह असतो, त्यामुळे जास्त सुविधा त्यांना जास्त लागू होत नाहीत.
बरं.
पण बॉयलरचं कसं असते, बॉयलरला ना तूस असते ना खाल्ली ती तूस सारखं हलवायला लागते, त्याला लिटर म्हणतात, सारखं लिटर हलवायला लागतं.
हं. हां. हं. हं.
पण गावरान तसं नाही, गावरानचं नॉर्मल केलं तर चालतं. आणि बॉयलरचं कसं होतं, बॉयलर जास्त पक्षी आणि पाणी पिणं हे तीनच करतो. पण गावरानचं तसं नाही, गावरानचा पक्षी ना इकडं तिकडं उड्या मारतो, त्यामुळे काटे असते त्या काटेवर जाऊन बसतो, त्यामुळे जास्त ऍक्टिव्ह पक्षी असतो, त्यामुळे एवढं जास्त फरक पडत नाही याला.
हं. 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 ज्यावेळेला हिवाळा संपतो त्यानंतर उन्हाळा सुरू झाल्यावर उन्हाळ्यामध्ये काय काळजी घ्यावी लागते?
म्हणजे ते उन्हाळ्यामध्ये जरा काळजी अशी घ्यायला लागते की काय होतं माहिती आहे का, जे टेम्परेचर हाय असतं उन्हाळ्यामध्ये, त्यामुळे ना पक्ष्यांचं त्यावरती तुषार सिंचन जे आपलं स्प्रिंकलर ते असतं ना, त्याचं पाणी पाडलं जातं वरून शेडच्या. आणि आज पण तूसमध्ये ना बारीक पाण्याचा फवारा दिला जातो की शेडचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी.
ओके. हां. हं.
त्यामुळे इतकं जास्त उन्हाळ्यामध्ये काय होत नाही, पण जास्त पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तर जास्त जरा हाल होतो पक्ष्यांचं.
ओके. जाधव साहेब, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बॉयलरचे जे खत तयार होतो, कोंबडी खत, त्याला जास्त मागणी आहे का गावरानला मागणी आहे आणि कोणतं खत शेतीसाठी उपयुक्त आहे?
बॉयलरचा जो तूस असते ना, जे खत असतं ना, त्यात कसं होतं, बॉयलरचा पक्षी ना त्यांच्या पायाला जास्त विजा होतात, की जास्त ते जर कठीण ह्याच्यावर चालले ना त्याला जास्त होतात, त्यामुळे त्यात ना तूसचे प्रमाण जास्त असते.
हं. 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 हं.
3 ते 4 फूट निवांत तूसचं प्रमाण असतं. पण बॉयलर तसं नसतं, बॉयलरला 1 ते 2 फूट जरी झालं ना तूस, तरी पण त्यांचं कंटिन्यू चालू होतं.
हां.
तसं म्हणा तर म्हणजे गावरांमध्ये जास्त हे असतात, म्हणजे पोल्ट्रीचे घटक जास्त असतात ते त्यांचे जे त्या, आणि बॉयलरमध्ये कसं तूसचं प्रमाण जास्त असतं गावरांपेक्षा.
हं. हं. दरामध्ये काही तफावत आहे का बाबा, बॉयलरचं खत एवढं महाग आहे आणि गावरानचं खत काय काय दर किती आहे त्याचा?
आता सर सध्याला तर जे आपलं एक बॅग असते ना, जे एक 50 किलोची जी बॅग असते ना, ती बॅग भरली जाते, त्यात ती बॅग सर्वसाधारण 30 ते 40 किलो वेट होतं, ती बॅग जाते 200 रुपयाला.
हं. हं.
आणि जर ट्रॉलीवर काढायचं म्हणलं तर ट्रॉली जाते 5,000ला.
हां.
गावरानची तर 5,000 जाते, मी स्वतः देतो 5,000ला.
हं.
गावरानचं तर मला वाटतं 6,000 असेल.
थोडा जास्त आहे गावरान.
शेतीसाठी पूरक हे म्हटलं तर गावरानचंच आहे.
गावरानच आहे, कारण स्वतः कसं आहे माहिती आहे का, स्वतः आम्ही यूज करतो आमच्या शेतीसाठी.
हां.
आमचा जो ऊस आहे ना त्याला आणि कोंबड्यांची स्लरी असते ते त्यांचं खाद्य पाण्याचं असतं ना, ते स्लरी टाकली होती, खत होतं ना, ते पण आम्ही स्वतः उसाला टाकलेलं आणि त्याचा रिझल्ट खूप चांगले आहे.
Okay, okay.
ते
गावरानचे बॅच किती निघतात आणि बॉयलरचे किती निघतात?
बॉयलरच्या बॅच 6 ते 7, 7 तर निघतातच.
हं.
आणि गावरानचं कसं होतं, गावरानच्या बॅचा कमी निघतात.
हं.
गावरानचे तसे म्हणा गेलं तर एक 4 ते 5 बॅचा निघतात.
आता पावसाळा संपलेला आहे. कशा पद्धतीने मागणी राहते आता?
आता सध्याला गावरानचा रेट चालू आहे 160 रुपये, 70 रुपये केजी. आणि जर नगावर जर द्यायचं म्हणलं ना तर 300 रुपये, 250 रुपये जातो केजी.
ओके. हं.
आता मागणी, आता रेट वाढलाय भरपूर, त्यामुळं आता मागणी पण वाढाली. आता कसं झालं, जरा पावसाचं वातावरण होतं त्यामुळं भरपूर ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं आता सध्याला थोडं हे चालू आहे पक्ष्यांचं, नाहीतर रेट चांगला आहे सध्याला आता.
हं. हं. रेट चांगला आहे.
आणि आमच्या पोल्ट्रीमध्ये पण आहेत आता एक 200 ग्रामपासनं, एक 50 ग्रामपासनं डायरेक्ट 2 किलोपर्यंत कोंबडा माझ्या पोल्ट्रीमध्ये आहे आता सध्याला.
हं, हं, हं. आता मला म्हणायचं आहे की सणवार संपलेले आहेत, श्रावण महिना संपलेला आहे. आता रेट इथून वाढून जाणार.
हां, इथनं आता रेट वाढणार. आता दिवाळी तर रेट आणि वाढणार. दीपावली आली म्हणजे रेट थोडा कमी होतो, दीपावली झाल्यानंतर आणि रेट वाढतो. आता सध्याला 160 170 रुपये चालू आहे केजी.
हं. मग तुम्ही आता नगावर देताय का किलोवर देताय?
मी जर माझे भरपूर जर असले, जर मला किलोवर द्यायचे असेल तर मी किलोवर देतो. जर हॉटेलला ते द्यायचं म्हटलं तर डायरेक्ट मी किलोवर देतो.
हं.
आणि जर कुणाला घरगुती पाहिजे असेल तर खाण्यासाठी तर मी त्यांना डायरेक्ट केजी नगावर देतो.
Okay, okay. आणि किलोवर देण्यासाठी कटिंगची यंत्रणा कशी केली आहे?
त्यांची यंत्रणा करायला लागत नाही, त्याचं डायरेक्ट जिवंत पक्षात जे बॉडी वेट होतं ना त्याच्यावर आपला चार्जेस बसतात.
साहेब, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. आता पावसाळा संपलेला आहे, हिवाळा आणि उन्हाळा चालू होईल. शेतकरी बांधवांना काळजी घेण्यासाठी काय सांगाल?
जास्त म्हणजे एवढं म्हणजे जास्त इतकी काळजी घेतली नाही चालेल, पण सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास जर शेडमध्ये जर तुम्ही गेला आणि काळजी घेतली तर काही होत नाही पक्ष्यांना.
हं.
पक्षी थोडं चेक करायचं की पक्ष्यांची हालचाल कशी आहे, बॉडी वेट कसं आहे, टेम्परेचर शेडमधलं कसं आहे ते चेक करायचं, काय लागते त्यांना, काय गरज आहे त्यांना बघायचं.
हं. हं.
पाणी आणि जर खाद्य जर कंटिन्यू ठेवलं तर काही पक्ष्यांना काय फरक पडत नाही जास्त. आणि आता हिवाळा चालू आहे त्यामुळे जरा लाईटची व्यवस्था झाली पाहिजे, कर्टन ते जे साईडचे असतात कर्टन त्यांचे ते पण व्यवस्था केली पाहिजे पूर्ण.
हं.
हेच आणि काही नाही जास्त विषय यात.
ओके. Okay, okay. तर शेतकरी बंधूंनो, हे आहेत खंडेराजुरी येथील प्रगतशील शेतकरी निलेश कुमार जाधव, ज्यांच्याकडून आपण पोल्ट्री व्यवसायाबद्दल हिवाळ्यामधील घ्यायची काळजी या विषयावर चर्चा केलेली आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 9325784190. आपणास काय पोल्ट्री व्यवसायाबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद साहेब.
ओके, thank you sir, धन्यवाद.